नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आलो आहोत झी चित्र गौरव पुरस्कार 2024साठी आणि माझ्याबरोबर आहेत दोन क्यूट सिस्टर्स गौतमी आणि मृण्मयी देशपांडे. हाय, कशा आहात दोघी?
मस्त मस्त.
गौतमी आणि मृण्मयी, ज्या मतलब वर्ष आपण ज्या पुरस्कार सोहळ्याची वाट बघत असतो तो फायनली आलाय. काय वाटतंय, नेमकी कशी भावना आणि किती एक्साइटमेंट?
आम्ही खूप खुश आहोत. मी परफॉर्म पण केलं आहे याच्यामध्ये आणि कोणाला अवॉर्ड मिळतो यावर्षीचं, रादर आमचे ठोकताळे बरोबर आहेत का हे जाणून घ्यायची उत्सुकता जास्त.
नक्कीच सेम जसं ती म्हणाली तसं तिचा परफॉर्मन्स सुद्धा आहे, सो तो सुद्धा बघण्यात मी खूप त्यासाठी पण खूप उत्सुक आहे आणि एकूणच आता कोणाला काय मिळतं ते बघूया.
दोघींनी साडी वेअर केली आहे. कलर जरी वेगवेगळा असला तरी पॅटर्न बऱ्यापैकी सेम आहे. ठरवून केलेल्या गोष्टी की योगायोगाने झाल्या?
गौतमीने ठरवलं.
ठरवून केले.
म्हणजे तुझी यावेळेस स्टायलिश गौतमी.
गौतमी आहे.
आणि तू क्रेडिट कोणाला देशील तुझ्या ह्याचं?
अपूर्वा, माझी जी मैत्रीण आहे स्टायलिस्ट, तिला.
एक प्रश्न की जे तुम्ही परिधान केलंय, विअर केलंय, त्याच्यामध्ये एखादी अशी गोष्ट आजच्या लुकमध्ये जर ती गोष्ट नसती तर बरंच इनकम्प्लीट वाटलं असतं, खूप काही मिसिंग असल्यासारखं वाटलं असतं.
टिकली टिकली टिकली.
ओके, गौतमी आणि मृण्मयी, येणाऱ्या अपकमिंग प्रोजेक्टसाठी तुम्हाला मराठी वर्ल्डकडून खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा.